अय्यो, लय असायला दादाचं लय असायला तर लय मागणे असतात त्याच्या जेवायला. व्हिडिओ चालू केलेला त्याचा फोन आला, काय बनवलंय जेवायला.
बरं पनीर आणलं होतं ती एक त्या डुबकी मारून शोधावं, डुबकी मारून शोधावं लागेल.
लय अवघड आहे त्याचं. आज मम्मीने केल्या साड्यांच्या खरेदी.
प्रांजल मला एक गस्ता
साड्यांची खरेदी दाखव. वाव, मेहंदी कलर छान आहे मम्मी साडी बर का.
हा
साडी छान आहे, दाखव.
मला पाणी पिऊ दे ताई, लय दमल्यावर झाले ताई. Thank you.
Pranju आता आजीचं लय काम ऐकते आहे का नाही?
हा प्रांजल तांब्या भरायचं काही पाणी आहे प्रांजल, आमच्याकडे दुष्काळ नाही अजून पडला नगरला.
दाखव साडी, मस्त आहे मेहंदी कलर.
मेहंदी कलर आहे हा, हा ही माझ्यासाठी हा कलर, हा कलर नव्हता ना ताई माझ्याकडे.
आणि तो नव्हता.
तरी माझ्या भावाच्या मुलांनी घेतली आहे ती मला,
हम्म.
आणि ही रुपाली ताईला बघा
हा ही पण छान आहे.
छान आहे. ते आता नवीन निघाली अशी तांब्यासारखे कलर डिझाईन.
हम्म, ती दे बघ ना, सेम सेम कलर वाटतं.
आपण आहे सेम सेम, पण ते ही नाही ना म्हणजे असे फरक आहे बघा.
हं.
बघा मुलींना आहे का नाही. मला काठपदर साड्यांचं एवढं म्हणजे नाही हे कळत, कमी आहेत माझ्याकडे काठपदरच्या साड्या. आमची चालली लग्नाची तयारी, म्हणजे सगळे आले होते नगरला खरेदीसाठी. भावाला कपडे घेतले मी नगरमध्ये. कोहिनूर छान आहे, जेंट्ससाठी कोहिनूर खूप म्हणजे पाहिजे ती व्हरायटीज आहेत. आणि आम्ही ह्या साड्या घेतल्या ते गुरुकृपामध्ये, तिथं साड्यांसाठी छान आहे, साड्यांचं माहेर घरच आहे ते. ह्या दोन कलर घेतलेत बघा.
मस्त आहे.
हा दोन्ही कलर
तुम्हाला कोणता कलर आवडला दोन्हीतून सांगा. ही माझी साडी आणि ही मम्मीची साडी.
कोणता कलर रुपाली ताईला कोणता कलर
प्रांजलला सांग, प्रांजलला कोणती आवडली? मम्माची आवडली?
कोणची द्यायची मामाला? मी कोणची घेऊ बाबू? अरे बापरे, ही कुणाला देऊ? प्रिशू प्रिशू मामाला कोणची दे? मामाला सांग मला. ही ही अरे बापरे,
कोणती घेऊ प्रिशा मला?
कोणची घेऊ मामाला? कोणची द्यायची बाबू? अरे बापरे,
ती नको मला, ती घ्यायची, ती ती ग्रीन
ही अयो ही घ्यायची तायडा.
मी बोलत होते.
हिला पाचशे रुपये जास्त आहेत ना. हा माझ्या प्रिशूला हा मुक मुका महिना पक्का गोविंद आहे तो.
मस्त आहे, दोन्ही छान आहेत.
दोन्ही छान आहे. समजा आता साड्यांची तर झाली खरेदी.
मम्मीचं टेन्शन हलकं झालं, वजन.
मग त्यांनी घेतले म्हणले अक्का ब्लाऊज शिवून येईन.
मला जायचं होतं गावात पण मी नाही गेले.
आणि आपण जाऊ ना, आपण जाऊ एकोणतीस तारखेचं लग्न आहे तर आम्ही सत्तावीस तारखेला जाऊ.
पुरीन पुरी हा.
मुलींना घेऊन जास्त नाही ना फिरू वाटत उन्हाचं, लय चिडचिड करतात.
हम्म.
हे बुटू बाबा लय चिडचिड करतो, हे बुद्ध बाबा. अयो बुद्धे बाबा लय बेताले, लय लय बेताले. अयो नको ले बाबा, अरे मला लागल रे राजू, माझे हिरो. अरे माझे श्वान लय शांती रे, स्वतःला लय सगळ्याचं सोंग आणते ती.
हम्म.
मामाचं आणि सगळ्यांचं सांगते आम्हाला कारण आहे. लय आगाव आहे.
दोन्ही मस्त उन्हाळ्यात हलक्याच्या हलक्या, लय जड नाही.
हा छान नाही आता मऊ आगाव म्हटलं तरी. प्रांजलचे कागद दे रे राजा.
कोणता?
लय उन्हात इतकी दगदग डोकं दुखतंय ना उन्हाने. अरे बाय मेकअप करताय काय माझा मेकअप माझा मेकअप करताय माझा मेकअप करणार ना बाई. अयो हाताची घडी
काय
रुसली.
तोंडावर बोट, मामाच्या खिशात फाटकीच नोट. हाताची घडी तोंडावर बोट, मामाच्या खिशात फाटकीच नोट.
हनुमान चालीसा वाचायची आता. धर, हेच का हिरवा
हे घे तू पी, तू पी, तू पी.
मोबाईल दे मोबाईल.
मी वाचते हा, वाचते.
वाचा हनुमान चालीसा.
वाचा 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 चला.
आणि माझं चाललंय स्वयंपाकाची तयारी.
जा.
का
तिकडं दूध तापवलंय, इकडं डाळ केली, मुलींसाठी फिक्की बनवली, इकडं भात टाकलाय, डाळ भात दूध.
मला एवढे.
प्रांजल बघा कशी पाठी बोलती आता, कशी पाठी बोलती.
हा
आई, मला बी दाखव.
आता स्वयंपाक झालाय, आजचा व्हिडिओ स्टॉप करूया.
श्री गुरु चरण सरोज
साड्या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना. सर्वांना आपापली काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.
मन.